दरम्यान Ajit Pawar आणि जयंत पाटील भेटीवर राजकीय प्रतिक्रिया देखील येऊ लागलेल्या आहेत. पाहूयात काय म्हणतायत.
पक्षाचा तो कार्यक्रम नाही किंवा कुठल्याही पक्षाची किंवा विचारधारेची तिथे चर्चा होत नाही. ती एक अकॅडमिक संस्था आहे. म्हणजे आता मी जर मुंबई युनिव्हर्सिटीत गेले आणि तुम्ही आलात तर तिथे आपण स्टुडंट म्हणूनच जातो ना, तिथे काय पक्ष विचारधारा ह्याचा प्रश्न येत नाही. आमचं आयुष्य कुठलं पडद्यामागे आहे, माझं तर सगळं पडद्याच्या पुढेच असतं. There is no on record, there is no off record, जो है यही है.
भविष्यात जयंत पाटील साहेब आमच्याकडे आल्यानंतर म्हणजे आलेले दिसले तर त्यात वेगळं काही वाटून घेऊ नका, कारण मागच्या काळामध्ये सुद्धा जयंत पाटील साहेबांनी अनेक वक्तव्य अशी केलेली आहेत <clears throat> की त्यांचं महाविकास आघाडीमध्ये मन रमेनासं झालेलं आहे, कारण तुतारी गटामध्ये मिळणारी वागणूक आणि त्यानंतर साहेबांनी मतदारसंघातल्या लोकांच्याशी विचार विनिमय करून घेतलेला निर्णय, भविष्यात जर राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये ते येत असतील, अजितदादांसोबत काम करायला तयार असतील, तर निश्चितच एक राष्ट्रवादी Congress पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सर्वात जास्त आनंद आम्हाला होईल. त्यांनी यावं, आमच्या हृदयाचे दरवाजे त्यांच्याकरता अखंड उघडी आहेत.
मला वाटतं की कोणी काही बोललं, चर्चा केली, भेटली, आता मी पण भेटून आलो एकनाथजी शिंदेना, म्हणजे काय ते राजकीय चर्चा समजायची? मला आता अजितदादांच्याकडे काम आहे, मी भेटणार आहे सोमवारला, म्हणजे काय आम्ही भेटायचंच नाही सरकारमधील मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना, सीएम मुख्यमंत्र्यांना? मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मला कळत नाही की विरोधकांनी आता आपल्या मतदारसंघातले कामं करूच नये आणि सत्ताधाऱ्यांना भेटूच नये. काही गोष्टी बोलायच्या असतात विकासाच्या, सगळ्याच्या पुढे बोलू शकत नाही. केली असेल चर्चा, झाली असेल, आणि यावरून काहीतरी राळ उठवणं आणि पुन्हा विरोधकांना कमजोर करणं हे योग्य नाही असं माझं मत आहे.
Zee 24 Taas.